हॅलो, नमस्ते नमस्ते. मी Chhaya Sinha, माझं चॅनल Chhaya the solution या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करते. Good afternoon, good afternoon. चला तर आपण आजचा विषय घ्यायला चालू करूया. तर मी थंबनेलला तुम्ही बघितलं असेल, माझा विषय आहे की दहावी पाचवी ते दहावी विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाचं मार्गदर्शन कसं करायचं. ॲक्च्युली मी तुम्हाला थोडीशी माझी ओळख करून देते. मी बाय प्रोफेशन इंजिनियर आहे आणि मी मार्केटिंग केलेलं आहे, एम बी ए केलेलं आहे, M B A in marketing केलेलं आहे. त्याच्यानंतर मी आता माझं कोचिंग सेंटर चालवते Chhaya एज्युकेशन या नावाने. आणि माझे दोन चॅनल आहेत, Chhaya education sorry Chhaya insights and Chhaya the solution. हे Chhaya the solution याचे सबस्क्रायबर माझे पूर्ण झालेले आहेत, म्हणून मी लाईव्ह ह्या चॅनलवरती घेतलेला आहे. कारण Chhaya the Chhaya इन्साइट्स या चॅनलवरती माझे अजून सबस्क्रायबर पूर्ण झालेले नाही आहेत आणि म्हणून मी तिथं लाईव्ह घेतला नाही आहे. आणि इथं लाईव्ह घेण्याचं कारण म्हणजे इथं माझे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आणि तसं मी सा चॅनलच्या डिटेल्समध्ये मी टाकलेलं आहे की मॅथ्सचं पण मी ह्या चॅनलवरती घेईन. आणि मी असं ठरवलं आहे की या चॅनलवरती सुद्धा आता मॅथ्सच्या संदर्भात म्हणजे पाचवी ते दहावी या विद्यार्थ्यांसाठी मी ह्याच्यावरती पण अपलोड करायला चालू करेन व्हिडिओज. मग आत्ता हे आज लाईव्ह घ्यायचं कारण म्हणजे पाचवी ते दहावी या विद्यार्थ्यांचं आता सेशन चालू झालेलं आहे की नाही, आता स्कूल चालू झालेलं आहे आणि ह्या विद्यार्थ्यांना कसा अभ्यास करायचा हे मी आज सांगणार आहे. कारण वेळ निघून गेल्यानंतर काहीच उपयोग नसतो. तुम्ही स्टेडीली अभ्यास केलात तर ते तुमच्यासाठी उपयोगाचं आहे. पहिल्यापासून अगदी वर्षाचं प्लॅनिंग तुम्हाला करायचं आहे, अगदी हसत खेळत करायचं. एकदम काही चार चॅप्टर आजच करायचे, दोन चॅप्टर आजच करायचे, आज पूर्ण प्रकरण संपवून टाकायचं, हे असं काही करायचं नाही आहे. माझा आवाज येतोय का? हां, हे आपल्याला असं करायचं नाही. एकदम प्लॅनिंग करून आपल्याला अभ्यासाची सुरुवात करायची आहे आणि ते कसं करायचं हे मी आज सांगणार आहे. तर आता प्रथम आपण पाचवीचा क्लास धरूया. कसं असते, चौथीतून मुलं पाचवीत येतात आणि चौथी ही मुलांची काय असते, बेस असतो पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि पाचवीमध्ये कसं असतं, आता स्कॉलरशिप आहे, नवोदय आहे, ह्या स्पर्धा परीक्षा असतात आणि ह्याचं त्यांना म्हणजे जे हुशार विद्यार्थी असतात, स्कॉलर असतात, त्यांना काय असतं, ते बसू शकतात ना, ह्या एक्झाम अपेअर करू शकतात. मग त्यांच्यासाठी माझा विशेष सेशन असेल स्कॉलरशिप विद्यार्थ्यांच्यासाठी पाचवी आणि आठवीसाठी. आता मी ओव्हरऑल सगळ्या विद्यार्थ्यांच्यासाठी मार्गदर्शन करत आहे. आता आपल्याला अवघड जाणारे विषय कुठले? मॅथ्स आहे ना, मॅथ्स अवघड जातो आपल्याला. तुम्ही आता मला वाटतं एक कोणीतरी जुडलं गेलेलं आहे. तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील, क्युरीज असतील किंवा काय तुम्हाला मला विचारायचं असेल अभ्यासाच्या संदर्भात मुलांच्या, किंवा मुलांचे काही प्रॉब्लेम्स असतील किंवा मॅथ्स त्यांना जमत नसेल, सायन्स त्यांना जमत नसेल, तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी ॲक्च्युली एक वाजताचं टायमिंग दिलेलं होतं यूट्यूबसाठी, लाईव्हसाठी, पण मी लवकरच चालू केलेलं आहे कारण संध्याकाळी परत माझे ट्युशन्स असतात. तर आता मला सांगायचं आहे, आपण आता आलो होतो की हां, पाचवीच्या विद्यार्थ्यांच्यासाठी काय म्हणजे मार्गदर्शन करणार. ॲक्च्युली आता पा पाचवीत आलेत म्हणजे पहिली ते चौथी त्यांचा बेस क्लिअर पाहिजे. कमीत कमी गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी ह्या ज्या बेसिक आहेत ते त्यांना यायला पाहिजे. बरं, ते येत नसेल तर येत नसेल तर काय करायचं? ठीक आहे ना, आपण परत शिकूया. तुम्ही माझा चॅनल Chhaya इन्साइट्स हे चॅनल आहे, त्या चॅनलला पण जाऊन सबस्क्राईब करा. तिथं मी अगदी बेसिकपासून सुरुवात करणार आहे. म्हणजे डिवाइड कसं करायचं, मल्टिप्लिकेशन कसं करायचं, सबस्ट्रॅक्शन कसं करायचं, अगदी तुम्ही अगदी स्मॉलर नंबरपासून मी तिथं चालू करणार आहे आणि तो माझा कोर्स तुम्ही जॉईन करा. आणि ते चॅनल आहे Chhaya इन्साइट्स, हे छाया चॅनल आहे Chhaya education, sorry Chhaya solution, Chhaya the solution. आणि तिकडं आहे ते Chhaya इन्साइट्स म्हणजे दुसरं चॅनल आहे ते Chhaya इन्साइट्स, त्याच्यावरती मी एज्युकेशनल सगळे व्हिडिओज टाकायला सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही तिकडं बघू शकता. बरं, आता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी काय आहे तर आता काही काय म्हणजे स्कूलमध्ये त्याचा पोर्शन थोडासा बदललेला आहे. एकाच बुकमध्ये सगळं गेलेलं आहे त्यांनी, म्हणजे मॅथ्स पण एकत्र केले, सायन्स एकत्र आहे त्याच्यामध्ये, असे जो ऑल सब्जेक्ट्स आहेत ते एकत्र केले तर त्यांना एक एक वन बुक असं दिलेलं आहे. पण असू दे, पोर्शन तोच आहे. मग आता आपण संदर्भात बोलायचं आहे, मॅथ्सच्या संदर्भात बोलायचं आहे, कारण मॅथ्स हा असा सब्जेक्ट आहे की तो बऱ्याच विद्यार्थ्यांना आवडत नाही आणि ज्यांना आवडतं ते करतात, पण ज्यांना आवडत नाही त्यांच्यासाठी काय करायचं, मग त्यांच्यासाठी काय करायचं तर ठीक आहे, क्लासमध्ये कसं शिकवतात त्या त्या टीचरांच्यावरती अवलंबून असते, त्या विद्यार्थ्याला किती समजते त्या टीचरांच्यावरती अवलंबून आहे, त्या विद्यार्थ्याला किती समजले, ते शिक्षक कसे शिकवतात, ते टीचर कसे शिकवतात याच्यावरती अवलंबून आहे. तर ठीक आहे, असू दे, प्रयत्न करायचा. आता मला वाटते आता जरासा पोर्शन त्यांचा किचकट आहे, म्हणजे मी बघितलं त्यांचे बुक्स, तर त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे अगदी बेसिकपासून मुलांना शिकवायला पाहिजे तर त्यांना ते जमणार आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला कसं आहे, तीन अंकी संख्यांचा गुणाकार, दोन अंकी संख्यांचा गुणाकार, हे की नाही, हे सगळं यायला पाहिजे. मग आता ह्याच्यामध्ये पॅरेंट्सनी काय करायचं, ओके, पॅरेंट्स म्हणजे पालकांनी काय करायचं, समजा विद्यार्थ्याला येत नाही तर पालकांनी काय करायचं. ठीक आहे, आता मला सांगा, तुम्ही सगळे एज्युकेटेड, आता सर्वसाधारण सगळे पॅरेंट्स एज्युकेटेड असतात, परंतु त्यांना वेळ नसतो मुलांचा अभ्यास घ्यायला, कारण ते जॉब करतात किंवा घरात काम असतं वगैरे, पण त्यांना वेळ नसतात. मग ते काय करतात, ट्युशनला पाठवून देतात. ठीक आहे, ट्युशनला पाठवलं तरी पण चांगलंच आहे, म्हणजे त्यांच्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीमध्ये चांगलंच आहे. पण तुम्ही कमीत कमी त्यांचं बेसिक करून घ्यायचा प्रयत्न करा घरात. जसे गुणाकार आहे, भागाकार आहे, हे की नाही, वजाबाकी, हे तुम्ही तुमच्या मातृभाषेत त्यांना शिकवा. म्हणजे आईची भाषा लवकर मूल समजतं, म्हणून तुम्ही जरा शिकवायचा प्रयत्न करा. नाही नसेल तर मी तुम्ही माझ्या चॅनलवरती जा आणि करा. आता राहिला सायन्स. सायन्स असा सब्जेक्ट आहे, सा सायन्स पण आवडीचाच करू शकतो आपण मुलांच्या, आहे की नाही. कसं आहे, आता समजा एक चॅप्टर आहे, समजा ग्रीन प्लांट्स वगैरे असा काहीतरी आहे किंवा निसर्गाच्या संदर्भात काहीतरी आहे, तर तुम्ही त्यांना कसं एक्झाम्पल्स देऊन शिकवू शकता. जसे झाड आहे, आता what is a photosynthesis, हे तुम्ही त्यांना समजून सांगू शकता. हे तुम्ही मराठीतून सांगा, हिंदीतून सांगा, जशी तुमची लँग्वेज असेल तसं सांगा. कमीत कमी त्या मुलांना प्रॅक्टिकली समजायला पाहिजे, ठीक आहे नाही. प्लांट्स कसं वाढतं, त्याला सनलाईटची गरज असते, प्रकाशाची गरज असते की नाही, पाणी लागतं, हे तुम्ही तुमच्या भाषेत सम समजून सांगितलं पालकांनी की त्याला समजणार. पण असू दे, एवढं पालकांना वेळ नसणार, ठीक आहे, पण त्यांना आता अभ्यासाची गोडी कशी निर्माण करायची हे मी आज सांगणार आहे. आता नवीन बुक्स आले, त्यांना तुम्ही कवर घातलं, छानपैकी नावं लिहिलीत, पण आतमध्ये काय आहे ते रीड करायला शिकवलं का? त्याच्यात त्यांना इंटरेस्ट तयार केला का? किंवा त्या विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला का? हे बघा. आता पहिला चॅप्टर पहिला चॅप्टर आता आपण समजा लर्न करायचं आहे, वाचायचं आहे, रीड करायचं आहे. त्या विद्यार्थ्याला त्याच्यातलं काही कळत नाही, पण तो रीड करतोय, ठीक आहे. ही झाली फर्स्ट स्टेज. कमीत कमी त्याला रीडिंग यायला लागले, ही झाली त्याची फर्स्ट स्टेज. आता मी तुम्हाला सांगते, फर्स्ट चॅप्टर असेल तर काय करायचं, त्याला फक्त रीड करायला लावायचं पहिल्या दिवशी. त्याला समजणार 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 किंवा काही समजणार नाही, आहे की नाही. जर क्लासरूममध्ये त्यांना लक्ष दिलं असेल तर त्याला थोडंफार समजणार. नेक्स्ट डेला परत तोच चॅप्टर त्याला रीड करायला लावायचा. दोन वेळा असं रीड करून झाल्यानंतर त्याला त्याच्यानंतर तुम्ही शिफ्ट व्हायचं क्वेश्चन आन्सर्सवरती. मग त्याला क्वेश्चन आन्सर्स विचारायचे. जर त्याला क्वेश्चन आन्सर्स त्याच्यातले एक दोन जर देता आले तरी समजायचं की त्यांना थोडंसं काहीतरी त्याच्यामध्ये त्यांना अभ्यास केलेला आहे. असं करून करून त्याला रीड करून करून त्याला ते शेवटी अशी एक वेळ येते की त्याला ते रीड करायला आवडायला लागते. तो चॅप्टर त्याला रीड करायला आवडायला लागतोय. हे प्रॅक्टिकल प्रॅक्टिकली तुम्ही करून बघा. पहिल्या दिवशी तो नाही वाचलं की काल असं म्हणेल, आता किती वेळा वाचू असं म्हणेल. पण तुम्ही तेव्हा जेव्हा त्याला सारखं सारखं टेक्स्टबुक, पुस्तक जे त्यांना अभ्यासक्रमात आहे ते वाचायला द्यायचं. ते वाचल्यानंतर त्याला एक दोन तीन चार वेळा वाचल्यानंतर त्याला इंटरेस्ट त्याच्यामध्ये यायला चालू होतो आणि ते तो चॅप्टर त्याला आवडायला लागतो. मग तो त्याच्यातलं ज्ञान घ्यायला चालू करतो, त्याला काय समजलं ते समजायला चालू करतो, तो स्वतःलाच क्वेश्चन आन्सर करायला तयार तयार होतो. असं हे आपल्याला त्याला इंटरेस्ट तयार करायचं आहे की एखाद्या सब्जेक्ट जर तुला आवडत नसेल तर तू रीड करून करून तो तुला आवडायला लाग लाग लावणे, कमीत कमी रीड. त्यामुळे काय होईल, रीडिंग पण त्याचं चांगलं होईल. नवीन वर्ड्स त्याला समजणार, नवीन शब्द त्याला समजणार, होय की नाही? नवीन शब्द त्याला समजणार, नवीन वर्ड्स त्याला यायला लागणार. त्याचा म्हणजे काय म्हणतात समानार्थी शब्द तो शोधायचा प्रयत्न करेल किंवा त्याच्या लँग्वेजमध्ये तो ॲन्सर लिहायचा प्रयत्न करेल, पण काहीतरी समजणार. हे झालं आपलं सायन्स या विषयाबद्दल आवड निर्माण करायचं. हे मी पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी बोलते आहे. हे सातवी आठवी नववी ज्यांना वाचायला येते, ज्यांना समजते सगळं, त्यांच्यासाठी नाही आहे. हे पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांना रीडिंग करायला जरासं अवघड जाते आणि त्यामुळे त्यांना तो सब्जेक्ट आवडत नाही.
समजते का? हां. त्याच्यानंतर आता आलो आपण मॅथ्सवरती येऊया. हे झालं सायन्सच्या बाबतीत. इतर कोणत्याही एस एस टी किंवा हिस्ट्री, सिविक्स काय असेल ते, इतिहास, भूगोल काय असेल ते, तुम्ही टेक्स्टबुक वाचायला शिका. मला माहिती नाही स्कूलमध्ये प्रमोट करतात की नाही की टेक्स्टबुक वाचा वाचा वाचा, पण माझं वैयक्तिक मत आहे की तुम्ही टेक्स्टबुक वाचायला पाहिजे. तुम्हाला दिलेलं, कारण तो ते तुमच्या सिलेबसमध्ये आहे ना, तेच तुम्हाला शिकायचं. सायन्सचं शिकायचं आहे, हिस्ट्रीचं शिवाय शिकायचं आहे, सिविक्सचं शिकायचं आहे, ते शिकायचं आहे ना, मग ते का नाही तुम्ही वाचणार? आणि त्याच्यातलेच क्वेश्चन, त्याच्यातलेच प्रश्न तुम्हाला एक्झामला येणार आहेत. मग त्यामुळे काय करा, टेक्स्टबुक वाचायचा प्रयत्न करा. आता दुसरं आहे मॅथ्सच्या संदर्भात. मॅथ्सच्यामधलं तुम्हाला मी सांगितलं बेसिक तुम्हाला ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन आणि मल्टिप्लिकेशन हे यायलाच पाहिजे. आता नंबरांची ओळख म्हणजे एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, हे झालं मराठी मीडियमच्यासाठी. सेमी आणि इंग्लिश मीडियमच्यासाठी मी म्हणते unit, tens, hundred, thousand, ten thousand हे आहे ना, हे त्यांना लिहिता यायला पाहिजे, तर त्यांना नंबरची ओळख होणार आहे. आणि ह्याचा सराव केल्यानंतर अजिबात चुकत नाही. सराव फार गरजेचा आहे आणि हे तुम्हाला यायला पाहिजे. कमीत कमी नंबर नेम, नंबर कसा लिहायचा, त्या नंबरचं नाव काय आहे, नंबर तुम्ही रीड कसा करणार, हे तुम्हाला यायला पाहिजे ना, बेसिक आहे. त्याच्यानंतर बरेच चॅप्टर्स असे आहेत जे तुम्ही डीपमध्ये करायला पाहिजे. त्याच्यासाठी काय आहे, फक्त सराव आणि सराव. बरं, आता अभ्यास कसा करायचा? कारण स्कूल तुम्ही जवळजवळ सगळेजण नऊ वाजल्यापासून स्कूलला जातात, आहे की नाही? बस येते नऊला, स्कूल चालू होतं दहाला किंवा अकराला, तुम्ही घरी येता पाचला, त्याच्यानंतर कुठं तर ट्युशन लावली असेल तर ते परत तुम्ही सहाला जाता, मग जवळजवळ तुम्ही घरी पोचायला तुम्हाला आठ वाजतात. मग तुम्ही अभ्यासाचं प्लॅनिंग करणार कसं? मग तुम्ही अभ्यास करणार कसा? अभ्यासासाठी वेळ कशा कसा देणार? पण एक लक्षात घ्या मुलांनो, जर तुम्ही रोजच्या रोज रेग्युलर अर्धा तास किंवा एक तास जर अभ्यास केलात तर तुम्हाला काही अडचण येणार नाही. कसं आहे, रोज करा, आठवड्यातनं एक दिवस नाही, रोजच्या रोज रोज अभ्यास करायचा आहे आपल्याला, रोजच्या रोज. आता एक एक चॅप्टर्स ओव्हर झाला आहे स्कूलमध्ये, म्हणजे चॅप्टर संपला आहे, एक एक चॅप्टर सगळ्यांनी संपवलं आहे. ठीक आहे, आता वेळ झाली आहे, आता तुम्ही तो चॅप्टर काय करा, रीड करायला मी सांगितलं त्याप्रमाणे रीड करायला चालू करा, क्वेश्चन आन्सर्स तयार करायला चालू करा. सारखं सारखं रीड केलं की तो चॅप्टर तुम्हाला आवडायला लागतो आणि त्याच्यानं त्याच्यावरचे तुम्हाला प्रश्न उत्तरं, क्वेश्चन आन्सर्स डायरेक्ट सोडवायला येतात, कारण ते सारखं तुमच्या डोळ्याखालनं जात असते, होय की नाही? मग असा अभ्यास करायला चालू करा. मॅथच्या संदर्भात बेसिक पाढे है ना, पाढे कमीत कमी ट्वेंटीपर्यंत तुम्हाला यायला पाहिजेत कंपल्सरी. दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मी सांगत आहे की तुम्हाला पाढे हे कमीत कमी वीसपर्यंत यायला पाहिजे. ठीक आहे, पंधरापर्यंत आले तरी पण चालेल. पुढं तुम्ही मल्टिप्लिकेशन करू शकता. ट्रिक एकदा सापडली की तुम्ही ते कसे तयार करायचे हे तुम्हाला माहीत होतं. पण कमीत कमी वीसपर्यंत पाढे पाठ पाहिजेत, तरच तुम्ही पटपटपट कॅल्क्युलेशन करू शकता. आता हे झालं पाचवी. सहावीला पण ते सेम पाचवीसारखंच आहे. तुम्ही सारखं सारखं रीड करायचे पे क्वेश्चन सॉरी चॅप्टर्स, प्रकरण रीड करा, आपोआप तुम्हाला ते येत राहणार. बरं, आता आपल्याला मेन आहे नववी आणि दहावीच्यासाठी, दहावीच्या विद्यार्थ्यांच्यासाठी, कारण टेन्थ किंवा दहावी हे फार इम्पॉर्टंट आहे तुमच्या पुढच्या ॲडमिशनसाठी, म्हणजे इलेवन ट्वेल्थसाठी, आहे की नाही. तुम्हाला टेन्थला जर चांगले पर्सेंटेज पडले तर तुम्हाला इलेवन ट्वेल्थसाठी ॲडमिशन चांगलं होतं, इलेवनसाठी ॲडमिशन कॉलेज चांगलं मिळतं. त्यामुळं तुम्ही टेन्थमध्ये चांगला अभ्यास करायला पाहिजे. आता टेन्थचा बेस कोण आहे? नाईन्थ, आहे की नाही? नाईन्थ. मग नाईन्थमध्ये काय आहे? एट, एटचा बेस, ठीक आहे. एट कंप्लीट पाहिजे तुमचे, एट चांगलं पाहिजे. याचा अर्थ काय आहे, प्रत्येक क्लास एकमेकावरती अवलंबून आहे. जर तुम्ही पाचवीचा अभ्यास चांगला केला नाही तर सहावीमध्ये टफ जाणार, सहावीचा अभ्यास चांगला नाही केला तर सातवीमध्ये टफ जाणार. पाचवी हा टेनचा बेस आहे हे लक्षात घ्या. पाचवी हा क्लास टेनसाठी बेस आहे. त्यामुळे बेसिक्स काय असेल किंवा फॉर्म्युलेज असतात, फॉर्म्युलेज असतात ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित पाठ करायचे आहेत आणि ते कुठं वापरायचं हे समजलं पाहिजे. आता मी नाईन्थ आणि टेन्थसाठी सांगते. आता इंग्लिश मिडियम आणि सेमी ह्यांचं मला वाटतं सेमच आहे, चॅप्टर सगळं सेम आहे. आणि सी बी एस सीसाठी नाईन्थ आणि टेन्थ जराशे टेन्थ टेन्थमध्ये वाढवलेले आहेत, हे चॅप्टर सेमच आहे. म्हणजे नाईन्थ हा टेन्थचा बेस आहे. त्यामुळं अभ्यासावरती फोकस करा आणि याच्यामध्ये पालकांचा पालकांची जबाबदारी की तुम्ही त्यांना सारखं सारखं अभ्यास कर म्हणायचं आहे, ते स्वतः करायला पाहिजे. त्यांना जेव्हा इंटरेस्ट येईल तेव्हा ते स्वतःहूनच करतील, करणार. आणि त्यांना दुसऱ्या विद्यार्थ्यांच्या बरोबर कम्पेअर करू नका की त्याला एवढे पर्सेंट पडले, त्याला आउट ऑफ पडले. आपल्या मुलाची कुवत बघा, आहे की नाही. एखाद्या पॅरेंटचा मुलगा अजून त्याला वाचायला येत नसतं, पण पॅरेंटची अपेक्षा असते की त्यांना अबाव नाईंटी जायला पाहिजे, नाईंटी पर्सेंटच्या वरती पाहिजे. नाही, कसं पॉसिबल आहे? तुम्ही दुसऱ्या विद्यार्थ्यांच्या बरोबर कम्पेअर करू नका आपल्या मुलाला आणि फोर्स पण करू नका की अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर. कसं आहे, तो स्कूलमधनं आल्यानंतर जवळजवळ आठ तास तो स्कूलमध्ये असतो. आल्यानंतर थोडासा त्याला रिफ्रेशमेंट पाहिजे ना. लगेच अभ्यास तू करणार की अभ्यास करणार, अभ्यास करा, अभ्यास करा असं म्हणू नका.
दुसरं, आता हे झालं पालक म्हणजे ठीक आहे, तुम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवा, त्यांना हेल्प करा अभ्यासासाठी, पण त्यांना जास्त फोर्स करू नका, त्यांना स्वतःला करायला वेळ द्या. आता याच्यामध्ये सवयीचा भाग, ह्या सवयी सवयी म्हणजे कसल्या? थांब जरा मोबाईल पाच मिनटं बघतो, दहा मिनटं बघतो, अर्धा तास बघतो, मग अभ्यासाला बसतो. बा बघा, कारण ही गरज आहे ना, सगळ्यांच्या हातात मोबाईल आहेत, मग मुलांना पण वाटतं की मला माझ्याकडे पण थोडासा मोबाईल पाहिजे. ठीक आहे, द्या त्याला एक अर्धा तास द्या, म्हणजे अभ्यासासाठी पाहिजे असेल तर द्या, पण अर्धा तास द्या, त्याला पण फ्रेश वाटेल. त्याच्यानंतर तुम्ही अभ्यासाला बसायचं आहे. आता वेळेचं नियोजन कसं करायचं, कारण सकाळी नऊ वाजल्यापासून तुम्ही संध्याकाळी सात वाजेपर्यंत बिझी आहात, मग तुम्ही वेळेचं नियोजन कसं करणार? म्हणजे तुमच्याकडं स्टडीसाठी संध्याकाळी साडेसात ते आठ पासनं दहा वाजेपर्यंतच वेळ आहे आणि सकाळी नऊ वाजेपर्यंत. जर सकाळी लवकर उठलात तर, नाही उठलात तर मग तो दिवस पूर्ण तुमचा वाया जाणार. मग वेळेचं नियोजन करा, स सब्जेक्ट वाईज करायचं, म्हणजे मॅथ्स रोज करायचं. मॅथ्स असा सब्जेक्ट आहे की त्याला तुम्हाला रोजच करावं लागेल, रोज, एक दिवस पण नाही, रोज करायचं. कधी करायचं? जेव्हा दुसऱ्या सब्जेक्टचा तुम्हाला कंटाळा येतो करायचा, तेव्हा तुम्ही मॅथ्स घ्यायचं, त्यामुळे तुम्ही फ्रेश होता. कळालं का? जेव्हा तुम्ही सायन्स करून दमलाय, आता आता सायन्स मला करायचं नाही, काय तुम्ही कंटाळा आलाय तुम्हाला, पण वेळ पण वाया घालवायचं नाही, मग काय करायचं? मॅथ्स घ्यायचं, मॅथ्स करायला सुरुवात करायची. असं केलं की रोज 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 कमीत कमी अर्धा तास जर एका सब्जेक्टला तुम्ही दिला तर बघा की शेवटी एक्झामच्या वेळी तुम्हाला इतकं इझी जाणार की परत तो परत अभ्यास करायला लागत नाही ना. एकदा तुम्हाला यायला लागलं की त्या चॅप्टरमधलं सगळं तुम्हाला, त्या प्रकरणातलं, त्या चॅप्टरमधलं सगळं तुम्हाला समजलेलं असतं ना. एक्झामच्या वेळी काय आहे, फक्त रिव्हिजन, फक्त रिव्हिजन करायची आहे. तर चला, अशा पद्धतीनं तुम्हाला हा अभ्यास करायचा आहे. आता समजा आता तुम्हाला युनिट टेस्ट आहे, आता ऑगस्टमध्ये युनिट टेस्ट असणार. युनिट टेस्टला कसं एक दोन तीन असे चॅप्टर्स असतात, कमी मला वाटतं वीस मार्काची किंवा पंचवीस मार्काची किंवा तीस मार्काची अशी तुमची युनिट टेस्ट असेल. मग त्याच्यासाठी तयारी कशी असणार? एक किंवा दोन तीन आता नवीन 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 शिकवलेले चॅप्टर्स असणार, मग त्याचा अभ्यास तुम्ही आत्तापासून सुरुवात करायची करायला. कशी करायची? मग अशी सांगितलं तसं रीड करायचा, तो चॅप्टर रीड करायचा. नाही समजलं राहू दे ना, परत वाचा, परत वाचा, परत वाचा, परत वाचा. असं वाचा, असं वाचा की ते वर्ड्स तुम्हाला बाय हार्ट होतील, पाठ होतील, एवढं वाचायचं. हे बघा, एक नाही तर दोन पेजेस चॅप्टर असतो किंवा मॅक्झिमम तीन.
तुमचं रीडिंग स्किल आहे ना ते वाढेल आणि वर्ड्सना लक्षात ठेवायचं, वर्ड्स लक्षात ठेवायची पॉवर पण वाढणार तुम्ही सारखं सारखं रीड केलात तर. त्यामुळं तुम्ही रीडिंग करा. बाकी स सब्जेक्ट मॅथ्स मात्र सोडवायचं आहे. जर तुम्हाला मॅथ्सच्या स्टेप्स समजले असतील, how to solve, तर काही अडचण नाही. नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलला या, तिथं मी बेसिकपासून घेणार आहे. आता नववी दहावीला पण लाईव्ह चालू करणार आहे. मी ह्याच चॅनलवर करणार आहे, कारण त्या चॅनलवरती सबस्क्रायबर अजून पूर्ण नाही आहेत, म्हणून इकडंच मी शिकवायला लाईव्ह चालू करणार आहे. आता आज झालं स्कॉलरशिपसाठी. आता स्कॉलरशिप आणि आठवी स्कॉलरशिप आणि पाचवी स्कॉलरशिप. तर ह्या लो-, मुलांना आपला स्कूलचा अभ्यास तर करायचाच आहे, रेग्युलरचा जे त्यांना सब्जेक्ट्स आहेत त्याचा तर करायचा आहे, आणि एक्स्ट्रा तुम्हाला स्कॉलरशिपचा अभ्यास करायचा आहे. त्याच्यामध्ये मॅथ्स आहे, इंटेलिजन्स आहे, त्याच्यानंतर भाषा आहे मराठी, आहे की नाही, जे चार सब्जेक्ट्स आहेत त्याच्यामध्ये ते एक्स्ट्रा तुम्हाला करायचे आहे. मग स्कॉलर स्कॉलरशिपला बसणारे विद्यार्थी स्कॉलर असतात, म्हणून ते स्कॉलरशिपला बसतात. काय म्हणजे त्यांना खालचं काय म्हणजे बेस काय त्यांचा पक्का झालेला असतो, फक्त लॉजिकली क्वेश्चन असतात ते सोडवायचे असतात. त्याचा पण मी सराव करून घेते. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, Chhaya इन्साइट्सला किंवा Chhaya the solutionला पण केलं तर चालेल. त्याच्यावरती बऱ्याचपैकी आता मी Chhaya इन्साइट्सला बऱ्यापैकी स्कॉलरशिपचे मी क्वेश्चन टाकलेले आहेत शॉर्ट शॉर्ट व्हिडिओमध्ये, ते तुम्ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. बरं, आणि काय कुणाला आहे का प्रॉब्लेम, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, कमेंटमध्ये विचारू शकता. आणि हे बघा, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. तुम्ही जेवढं प्रॅक्टिस कराल तेवढं तुमच्या फायद्याचं आहे, जेवढं प्रॅक्टिस कराल तेवढं फायद्याचं आहे. आणि हे बघा, एक एक्झाम्पल आहे, समजा मॅथ्स एक एक्झाम्पल आहे, काय आहे, फॅक्टरायझेशन आहे. समजा फॅक्टराय how to फॅक्टराईज, हां, समजा तुम्हाला फॅक्टर्स पाडायचे आहेत आणि तुम्ही एक एक्झाम्पल घेतलात आणि ते सोडवलात, तर तशा टाईपचे अजून घेऊ शकता ना. म्हणजे काय, त्याच प्रकारचे सारखे सारखे सोडवायचा प्रयत्न करायचा, म्हणजे ती स्टेप लक्षात राहते तुमच्या, तिथं कसं सोडवलं, आता ह्याच्यात पण तसंच सोडवूया. आणि अनेक सांगायचं म्हणजे स्क्वेअर आणि क्यूब, वर्ग आणि वर्गमूळ, घन आणि घनमूळ, हे कमीत कमी वीसपर्यंत पंचवीसपर्यंत तोंडपाठ करा, तोंडपाठ करा, स्क्वेअर तोंडपाठ करा, स्क्वेअर रूट म्हणजे वर्ग आणि वर्गमूळ हे तोंडपाठ करा. म्हणजे हे दहावीसाठी पुढं उपयोगाला आहे. पाचवीपासून मी सगळ्यांना सांगते, पाचवी सहावी सातवी आठवी नववी दहावी सगळ्यांनी स्क्वेअर पाठ करा, स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट, क्यूब आणि क्यूब रूट हे सगळं बाय हार्ट करा.
हे पुढं उपयोगाला आहे. पाढे पण पाठ करा. मी म्हणते आता चॅप्टर वाईज चालू करते, फिफ्थ सिक्स सेवन मॅथ्ससाठी. तर तुम्ही सगळ्यांनी माझं ते चॅनल आहे ना छाया इन्साइट्स, त्याला सबस्क्राईब करा. हे आहे Chhaya the solution. ह्याच्यामध्ये ओव्हरऑल सगळं आहे, पण ते फक्त एज्युकेशनल चॅनल आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. आता जवळजवळ पंचवीस मिनटं झाली आहेत, अजून कोण आलेलं नाही आहे. एक दोन तीन जण येऊन गेलेत, बघूया. काय तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर विचारू शकता, मी आन्सर द्यायला तयार आहे.
चला आता थोड्या वेळानंतर लाईव्ह घेऊया आपण. आता सध्या बंद करते. बाय.